नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेले आहेत हिवाळ्यात बनवल्या जाणारे अगदी अतिशय सुंदर असे पौष्टिक लाडू बनवलेले आहेत. डिंकाचे लाडू आहेत हे. अगदी हि थंडीमध्ये सर्वांच्याच घरामध्ये हे डिंकाचे लाडू बनवले जातात. अनेक पद्धतीने बनवले जातात, पण सगळ्यात सोपी पद्धत आणि खायला खरंच सगळ्यांना आवडतील असे हे डिंकाचे लाडू आपण बनवलेले आहेत. त्यामुळे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते आपण पाहूया. तर साहित्य मी तुम्हाला सांगते. तर इथे आपल्याला एक किलोच्या प्रमाणा म्हणजे एक किलो खोबरं जे आहे ते अशा प्रकारे आपण कट करून घेतलेलं आहे. तर चांगल्या क्वालिटीचं इथे खोबरं वापरायचं आहे आपल्याला. हे डिंक लाडू व्यवस्थित आणि जास्त दिवस टिकण्यासाठी खोबरं चांगलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे आपण एक किलो खारीक फोडून घेतलेली आहे. प्रमाणसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, एक किलो खोबऱ्यासाठी एक किलो खारीक आपण पिवळी खारीक घेतलेली आहे. फक्त या जागी तुम्ही काळी देखील घेऊ शकता. कुठलीही खारीक असू द्या, फक्त प्रमाण अगदी हेच राहील. तर एक किलोला एक किलो खारीक घेतली. त्यानंतर शंभर ग्रॅम इथे आपण हा गूळ सॉरी आपण डिंक घेतलेला आहे. हा शंभर ग्रॅम डिंक आहे, पण जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल तर यामध्ये वाढ करू शकता, कारण डिंक खरंच रामबाण उपाय आहे कंबरदुखीवरती. त्यानंतर आपल्याला इथे गोडंबी लागणार आहे, ती सुद्धा शंभर ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे काजू आणि बदाम लागणार आहेत. तर हे एक पावशर पावशर आहेत, म्हणजे ग्रॅम अडीचशे अडीचशे ग्रॅम इतके हे काजू आणि बदाम आहेत. आता हे झालं प्रमाण ड्रायफ्रूटचं. त्यानंतर एक किलो आपल्याला इथे गूळ लागणार आहे. हा गूळ आपल्याला चिरून किंवा व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. खूप जाडसर गूळ ठेवला तर तो पूर्ण गूळ विरघळेपर्यंत आपला गूळ करपला जातो. व्यवस्थित गुळाची चव आपल्या डिंका लाडूमध्ये लागत नाही, त्यामुळे गूळ व्यवस्थित कट करून घ्या. आपल्याला सगळ्यात शेवटची गोष्ट लागणार आहे इथे तेल. तर इथे तुम्ही तिळाचं तेल किंवा असं जम म्हणजे जेही कोणतं तेल वापराल ते चालेल. उग्र तेल इथे आपल्याला अजिबात वापरायचं नाही. तिळाचं किंवा आपण जे घरगुती तेल घरामध्ये वापरतो तशाच प्रकारे तुम्हाला वापरायचं आहे. आणि तुमच्याकडे जर तूप असेल तर उत्तमच, तुपामध्ये हे लाडू केले तर आणखीनच छान लागतात. आता इथे एक किलो गहू घेतलेले आहेत. त्यासाठी मी इथे गॅसवरती पॅन ठेवते. पॅनमध्ये आपल्याला ते गहू जे आहेत ते छान बदामी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता ह्या गव्हाचं काय काम आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, पण इथली कृती आपण करून घेऊया. तर त्यासाठी मंद गॅसवरती सुरुवातीला आपल्याला एक मिनिटभर गॅस फुल ठेवायचा आहे, जेणेकरून कढई व्यवस्थित प्रीहीट होईल, गरम होईल आणि आपले गहू भाजायला सुरुवात होईल. त्यानंतर आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती हे चांगले मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहे.
कलर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आपल्या गव्हाचा कलर तुम्ही इथे पाहून ठेवा आणि इथे कलर पहा. तर छान आपले गहू जे आहेत ते फुललेले आहेत, भाजलेले देखील आहेत. एक सारखा गहू सगळा भाजला गेला की तरच असा दिसतो. तर पहा, परत एकदा आपण मिनिट ते दीड मिनिट भाजून घेतलं आणि इथे छान असा आपल्या गव्हाला कलर आलेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा भाजून घ्यायचे आहे. आपला गुल आपला गहू जो आहे तो चांगला फुलतो देखील आणि भाजल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढते आणि तो छान असा खमंग देखील होतो. तर आता हा गॅस कमी गॅसवरती का भाजायचा, तर आपल्याला जे काही हेल्थसाठी चांगलं आहे ते काही करपून काढायचं नाही, पण गहू वरतून भाजून घ्यायचा. आतलं पिठाचा सुद्धा असा खरं खमंग वास येतो जेव्हा आपण गिरणीमधून दळून आणतो. तर दोन्ही बॅच मी इथे भाजून घेतल्या. आता आपल्याला हे गहू पूर्णतः थंड करून घ्यायचे आहे. आता हे काही आपण घरी वाटणार नाही, याला आपल्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे. आता तुमच्याकडे कुठली पिठाची गिरणी असेल त्यावरती अगदी सहज हे गहू दळून देतात. तुम्ही खारीक खोबरं घरी कुटत असाल तर नुसते गहू जरी दळून आणले तरी देखील चालेल. आता इथे आपले गहू जे आहेत ते एकदम छान असे थंड झालेले आहेत. आता हे गहू आपण दळण्यासाठी अगदी तयार आहेत. तर मी एका पिशवीमध्ये हे गहू टाकून घेतलेले आहेत. तर हे गहू वजनी प्रमाणामध्ये बरोबर एक किलो आपण घेतलेले आहे. प्रमाण अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे, तरच तुमच्या लाडूची चव एकदम मस्त आणि जबरदस्त होणार आहे. या त्यानंतर आपल्याला इथे खारीक खोबरंसुद्धा मी बाहेरून गिरणीमधून दळून आणणार आहे. तर सगळ्यांना माहीत आहे खारीक खोबरं दळण्यासाठी स्पेशल गिरणी असते. तर स्पेशल गिरणीमध्ये आपण खारीक खोबरं दळून घेणार, त्यानंतर गहूसुद्धा तिथूनच दळून आणायचं आहे आपल्याला हे सर्व. आता हे आपल्याला दळून आणायचं, त्या पुढची प्रोसेस पाहूया. इथे आपण डिंका आपली खारीक आणि खोबरंसुद्धा छान असं कुटून आणलेलं आहे. अशा प्रकारे ते कुटून देतात. आता हे काही सांगायची त्यांना गरज पडत नाही, त्यांचा नेहमीचा व्यवसाय असल्यामुळे ते अगदी आपल्याला पाहिजे तसं दळून देतात. आता हे झालं आपलं खारीक आणि खोबऱ्याचं कूट. त्यानंतर हे बाकीचं साहित्य तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, मेजरिंगमेंट सगळी सांगितलेली आहे. त्यानंतर गहू जे आपण दळून आणले, भाजून घेतलेले, ते फक्त चाळून घ्यायचे आहे, तसेच घालायचे नाही, चाळून घ्यायचे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला बारीक करायचं, पण त्या अगोदर आपल्याला इथे डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तुम्ही पहा तळून घातला की खूप छान टेस्ट येते आणि व्यवस्थित लागतो, तर त्यासाठी डिंक तळूनच घ्यायचा कधी पण. आता व्यवस्थित तेल तापले का हे चेक करूया. तर इथे आपलं जर फुगून वरती आलं व्यवस्थित असं पो म्हणजे व्यवस्थित छान मुरमुऱ्यासारखं झालं पाहिजे, आतपर्यंत तळू द्यायचं. तर इथे तेलाची क्वांटिटी कमी का बरं घेतली, तर पा डिंक जो आहे डिंकामधलं तळल्यानंतर असं चरबट चरबट थोडंसं तेलामध्ये जातं, त्यामुळे ते तेल काय होतं खराब होतं. त्यामुळे आपल्याला इथे तेल थोडंच घालायचं आहे आणि ते छान मुरमुऱ्यासारखे इथे आपला डिंक जो आहे तो तळून घ्यायचा. आपण सर्व जो डिंक आहे तो तळून घेतलेला आहे. सांगितल्याप्रमाणे कंबरदुखीचा तुम्हाला जर त्रास असेल तर तुम्ही यामध्ये आणखी शंभर ग्रॅम डिंक वाढवू शकता.
तर आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला चालू बंद करून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला बटन दाखवत आहे, अशा प्रकारे चालू बंद करून मी हे सर्व साहित्य बारीक करून घेणार आहे. इथे आपण गोडंबी बारीक करून घेतली, त्यानंतर लगेच बदाम बारीक करून घेणार आहोत. हे सर्व बदाम मी घालणार आहे दोन बॅचमध्ये बारीक बारीक करून. तर पहा इथे बा आपल्याला खूप बारीक करायचं नाही, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. इथे मी व्हिडिओ का स्पीड केला आहे कारण तुम्हाला वेळ खूप घालवायला नको असतो, कारण कोणाला जास्त लाँग व्हिडिओ आवडत नाही, बोर होतात. तर डिंक पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये खूपच असा चिपचिपा झाला, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये न घालता हाताने चुरून घेतला. त्यानंतर आपण इथे एक पातेलं घेतलेलं आहे. आता हे पातेलंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे घेणं, कारण तुम्हाला असं खोलगटच भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे सर्व साहित्य घालून एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण फक्त ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आणि कुटून घेतलेलं खारीक खोबरं घातलेलं आहे आणि त्यानंतर वरतून आपल्याला पीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने ते पसरून ठेवायचं आहे. आता आपल्याला इथे एक भांडं लागणार आहे, तर मी इथे पातेलं घेतलं, त्या पातेल्यामध्ये एक किलो गूळ जो आहे तो कट करून घेतला. त्यानंतर आपण इथे एक कप तूप घातलं, म्हणजे जवळपास ते मेल्ट केल्यानंतर दीड कप आहे आणि आपण इथे अडीच कप इतकं तेल घालून हे मेल्ट व्हायला ठेवलेलं आहे गॅसवरती. आता हे व्यवस्थित आपल्याला मेल्ट करून घ्यायचं. तुम्हाला एवढं सांगितलं तरी पुष्कळ आहे, कारण आपल्याला काय आहे एक किलो तुपाचं प्र म्हणजे तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यामध्ये गूळ छान मेल्ट करून घ्यायचा अशा पद्धतीने. चाचणी अजिबात आणायची नाही, लक्षात ठेवा, लाडू कडक होतात. तर चाचणी न आणता आपल्याला अशा पद्धतीने हा गूळ जो आहे तो पूर्णतः विरघळून घ्यायचा. चांगला गूळ विरघळला की आपल्याला हे सारण यामध्ये वतून घ्यायचं आणि गरम आहे तोपर्यंतच हलवायचं आहे. गरम आहे तोपर्यंत मिक्स करून लाडू बांधून ठेवायचे, कारण गरम आहे तोपर्यंतच अगदी इझिली आणि सहज याचे लाडू वळल्या जातात. तर बऱ्याच जणांना डिंकाचे लाडू वळायचं खूप सारं टेन्शन असतं की बाबा आम्हाला जमतील का, किंवा डिंकाचे लाडू कसे बनवतात, हे सगळे प्रश्न तुमचे मी आज सॉल्व केले असं मला तरी वाटते. तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या परिवारासोबत थंडीचे दिवस आहेत म्हटल्यावर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. अगदी लाडू खावासा वाटत असेल इतका सुंदर आपला लाडू तयार झालेला आहे. तर भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.